तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले सहर्ष स्वागत आहे Farming World या यूट्यूब चॅनलवर. तर आज शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहे एका अद्रक पिकाच्या प्लॉटमध्ये. तर हा प्लॉट कमीत कमी सत्तर दिवसाचा प्लॉट आहे हा, आणि ह्या प्लॉटचे नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या अद्रक पिकाच्या प्लॉटमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये सडीचे प्रॉब्लेम दिसून येत आहेत. तर सडीचे प्रॉब्लेम दिसून येण्याचे वेगवेगळे कारणं असू शकतात. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचे कारण म्हणजे बियाण्यामध्ये जर दोष असेल, बियाणं उत्कृष्ट क्वालिटीचं जर नसेल तर सडीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि नंबर दोनचं कारण म्हणजे सततचा पाऊस आणि जमिनीमध्ये ओलावा असणे, त्यामुळे सडीचे प्रॉब्लेम आजच्या पिरियडमध्ये जास्त प्रमाणात चालू आहे. ते दोन नंबरचं कारण म्हणजे सततचा पाऊस, जमिनीमध्ये कायम आर्द्रता, जमिनी नि जमिनीचा निचरा योग्य प्रकारे न होणे, ह्याच्यामुळे सडीचे प्रॉब्लेम फार मोठ्या प्रमाणात आत्ता सध्या चालू आहेत. तर ह्या प्लॉटमध्ये बघा शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आपण झेनेट नावाचे बुरशीनाशक जमिनीमधून दिलेले आहे. तर झेनेटचं प्रमाण आपण दिलेलं आहे एक एकरला चारशे मिली प्रमाण दिलेलं आहे. त्यामुळं सडीचं प्रमाण ह्यामध्ये फार प्रमाणामध्ये आटोक्यात आलेलं आहे आणि सडीचं प्रमाण फार नगण्य दिसत आहे. तसेच या शेतकऱ्याने फवारणीमधून स्कोर, कवच आणि एक बायोझाईम टॉनिक अशा पद्धतीने नियोजन करून फवारणी केलेली आहे. आणि आळीचा कुठं फार थोडाफार प्रमाण प्रकार दिसला तर कोराजिन किंवा इमामेक्टिन बेन्झोएट घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं प्लॉटमध्ये तर अद्रक पिकाचा प्लॉट फार चांगल्या प्रकारे येऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, सध्या सध्याच्या स्टेजला अद्रक पिकामध्ये बुरशीनाशक ड्रिंचिंगमधून देणं फार अत्यंत गरजेचं आहे. ड्रिंचिंगमधून म्हणण्यापेक्षा बुरशीनाशक आपण ठिबकमधून देऊया. झेनेट जर ठिबकमधून दिलं तर सडीचं प्रमाण फार नगण्य असू शकतो. फवारणी करताना स्कोर आणि कवचमध्ये सोबत जर आळीचं कुठं छाटले असं आळीने तरच आळीचं औषध दिलं तर चालतं, नाही तर प्लेन स्कोर आणि कवच घ्या, त्याच्याबरोबर एखादा टॉनिक द्या. अशा पद्धतीनं चांगलं नियोजन केलं तर ह्या वर्षी अद्रक पिकाला चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. कारण अद्रकचे आजच्या परिस्थितीमध्ये सध्या लातूर, नांदेड, हैदराबादमध्ये पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव आहेत. तर शेतकरी बंधूंनो, चांगल्या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर या यावर्षी अद्रकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात पैसा कमवण्याचे चान्सेस आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्रा सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.